विधानसभेच्या स्पेशल अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. विश्वास प्रस्ताव झाल्यानंतर कामकाज सुरू होतं, अभिभाषण राज्यपालांचं झाल्यानंतर आता प्रश्न उरतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानंतर विरोधी पक्षाकडे ज्या जागा आहेत त्या जागांवरून विरोधी पक्ष नेता होणार आहे की नाही आहे. सरकार दोन चाकावर चालत असतं, एक तर सत्ताधारी आणि विरोधक. विरोधकही खूप महत्त्वाचं असतं विरोधी पक्षनेता पद. याचं कारण असं की सरकार जे काम करत असतं त्या कामकाजावर नियंत्रण ठेवणं किंवा कामकाजाबद्दलच्या चुका असतील किंवा जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सरकार पुढे मांडण्याचं काम हे विरोधी पक्ष नेत्याचं असतं आणि विरोधी पक्ष म्हणून सशक्त लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. लोकसभेमध्ये मात्र हा विरोधी पक्ष नव्हता अनेक वर्ष, पण आता हीच परिस्थिती महाराष्ट्राच्या विधानसभेत आलेली आहे. पण विरोधी पक्षनेता नसल्याने काय होणार आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जे म्हटलं की विरोधी पक्ष नेता निवडायचा की नाही निवडायचा हा संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्षांचा आहे आणि विधानसभेचे अध्यक्ष या संदर्भात अभ्यास करतील आणि नंतरची भूमिका सांगतील. माझ्यासोबत सुधीर सूर्यवंशी, राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आहेत. सुधीरजी, मला एक प्रश्न पडतोय की विरोधी पक्षनेता का आवश्यक आहे?
बघा, विरोधी पक्षनेता खूप महत्त्वाचा आहे, कारण की विरोधी पक्षनेता हे फक्त पद नसून हे एक सामान्य माणसाची जी सामान्य जनता असते त्याचा एक आवाज असते. कारण की सत्ताधारी हे जनरली रुलिंग पार्टीचे जे काही म्हणणं असतं ते मांडत असते, पण जनतेचा आवाज हा मांडला जात नाही. बऱ्याच वेळेला तो विरोधी पक्ष मांडण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे विरोधी पक्ष नेता हे पद खूप क्रुशियल आहे. आपण मागच्या काळामध्ये बघितलं, जेव्हा काँग्रेसला 2014 ते 19 या पिरियडमध्ये त्यांना जो नंबर पाहिजे होता तो विरोधी पक्षनेता मिळवण्यासाठी तो नंबर नव्हता. त्याच्यामुळे मागचा कालावधी विरोधी पक्ष नव्हता. आणि सध्या बघतो आपण राहुल गांधी यांच्याकडे विरोधी पक्षनेते पद आले, कारण की त्यांच्याकडे तो नंबर होता. म्हणून मला असं वाटतं की विरोधी पक्षनेता एक खूप महत्त्वाची भूमिका निभावतो. याला पार्श्वभूमी अशी आहे की पहिल्यांदा जेव्हा सभापती झाले होते लोकसभेला, गणेश मालवणकर नावाचे गृहस्थ होते, ते बडोदा या प्रांतातून निवडून आले होते. तर बडोदा प्रांतातून निवडून आल्यानंतर त्यावेळेला सुद्धा काँग्रेस, त्यावेळेला काँग्रेसच होती. पहिली जेव्हा नेहरू जेव्हा पंतप्रधान झाले तर त्यावेळेला असं विरोधकांमध्ये अशी कुठे नंबर्स नव्हते त्यावेळेला सुद्धा. त्यावेळेला काही भारतीय जनता पार्टी नव्हती किंवा लेफ्ट जरी होती तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हती. तर त्या पहिल्या सेशनमध्ये एक प्रश्न पडला होता की विरोधी पक्षनेता कोणाला करायचं. काही लोक निवडून आले ते इंडिपेंडंट होते, काही छोट्या पार्टी थोड्याफार, पण त्यावेळेला गणेश मालवणकर यांनी ते एक डिसिजन घेतलं होतं आणि ते ट्रॅडिशन किंवा त्याला आपण रुलिंग म्हणू ते कंटिन्यू झालं. ते रुलिंग असं होतं, जर जो विरोधी पक्ष असेल त्याला कमीत कमी 10% तरी जे काही विधानसभेचे किंवा पार्लमेंटचे सदस्य असतात त्याचे इलेक्टेड आमदार किंवा सांसदवरती लोकसभाचे त्यांच्याकडे पाहिजे 10% तरी, तर त्या पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद हे दिलं गेलं पाहिजे. आणि महाराष्ट्रात तो नंबर आजच्या घडीला जर बघितलं 29, कमीत कमी 29 आमदार एका पक्षाकडे पाहिजे. म्हणजे तो नंबर मला वाटत ना शिवसेनेकडे त्यांचे 20 आहेत, ना काँग्रेस त्यांचे 15-16 आहेत, ना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारकडे यांना 10 आहे. त्यामुळे असं कुठल्याच पक्षाकडे ते 29 आमदार नसल्यामुळे ते विरोधी पक्ष नेतेपद त्यांना मिळेल का न मिळेल हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून मला असं वाटतं ते कन्व्हेन्शन आहे, पण ते कन्व्हेन्शन रूल नाही आहे, मग तो का कायदा नाही आहे.
म्हणजे हा कायदा नाहीये, नियम ठीक आहे, परंपरा आहे, नियम आहे.
हा कायदा नाही, नियम आहे, परंपरा आहे. जर इथल्या सरकारने मोठेपणा दाखवला किंवा लोकशाही आपण जिवंत ठेवण्यासाठी किंवा सत्ताधाऱ्यांचा किंवा आपल्या जनतेचा आवाज सभागृहात मांडून देण्यासाठी जर त्यांनी डिसिजन घेतलं तर ते डिसिजन ते मला असं वाटतं की देऊ शकतात, की विरोधी पक्षनेता अपॉइंट करू शकतात. असं काही कुठलाही, जसं मी म्हटलं, एक कन्व्हेन्शन होतं, तो कायदा नाहीये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर डिसिजन इथं घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. आता त्यांच्यावर डिपेंड आहे की जे पहिले जे स्पीकर होते त्याचे डिसिजन कॅरी ऑन करतात की आपले नवीन रुलिंग देतात, याच्यावरती मला वाटतं स्पीकर किंवा सत्ताधारी या सर्व घटकांवरती या गोष्टी अवलंबून आहेत.
एक महत्वाचं, गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेता होते, अनेक म्हणजे नारायण राणे सुद्धा होते. तर अशा विरोधी पक्षाकडून जे लोकांचे प्रश्न आहेत ते विधानसभेत मांडले जातात, त्याचा फायदा थेट होतो लोकांना.
नाही, 100% होतो, की बरेच वेळेला कसं असतं की जनतेचे काही अनेक प्रश्न असतात. आपण अनेक वर्षापासून पत्रकारिता करतोय की आपण आझाद मैदान जसं मुंबईला असेल किंवा सेंट्रल ग्राउंड आपले नागपूरला वगैरे आपण अधिवेशन तेव्हा बघतो, अनेक लोक बसलेले असतात वर्षानुवर्ष, महिन्यान महिने बसलेले असतात, पण त्यांचा कुठं आपल्याला कधी आवाज ऐकायला इथं मिळत नाही सत्ताधाऱ्यांच्याकडून, प्रामुख्याने ट्रेझरी बेंचेसकडून. पण विरोधक असल्यानंतर ॲटलिस्ट ते आझाद मैदानकडे जातात, त्या लोकांशी भेटतात, त्यांचे ग्राहणे मांडले जातात आणि तो एक बाजू विरोधक त्या लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला कुठे ना कुठे न्याय मिळत असतो. आपण अनेक मागण्या बघितल्या आहेत की मराठा आंदोलन असेल किंवा आशा वर्करचं आंदोलन असेल, शिक्षकांचं असेल, अशी अनेक लोक प्रोटेस्ट करत असतात, आंदोलन करत असतात त्या आझाद मैदानावरती. पण विरोधक तिथं जाऊन आणि त्यांच्या समस्या समजून मांडतो आणि सत्ताधाऱ्यांकडून ते सोडून सुद्धा घेतो.
वचक असतो विरोधी पक्षाचा, भीती आहे, म्हणजे सत्ताधारी पक्षाला भीती असते की काही उलट सुलट केलं तर कदाचित हा मुद्दा हाऊसमध्ये येईल.
100% वचक नाही. हा चेक्स अँड बॅलन्सचा पद्धत आहे. कारण की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली, तर घटना लिहित असताना जरी सरकार म्हणून तुम्हाला अमर्याद अधिकार मिळत असले, पण त्याच्यावर जसं चेक किंवा बॅलन्स ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेता हा असतो. म्हणजे तुम्ही काय काम करता त्याच्यावर बॅलन्स ठेवण्यासाठी किंवा चेक ठेवण्यासाठी विरोधी पक्ष असतो. जर तो चेक्स अँड बॅलन्सच नसेल तर मला असं वाटतं मी ते लोकशाहीसाठी एक थोडी धोक्याची घंटा आहे किंवा लोकशाहीसाठी ती चांगली गोष्ट नाही आहे. जरी नंबर नसले पण ते बॅलन्स करण्यासाठी, म्हणजे आपली लोकशाही ही सदृढ लोकशाही आपण म्हणतो, सर्वात मोठी जगातली लोकशाही असं म्हणत असतो, आणि तिला जर पुढे कॅरी फॉरवर्ड करायचं असेल किंवा तिला स्ट्रेंथनिंग करायचं असेल, तिला सदृढ करायचं असेल तर विरोधी पक्ष हा नक्की नक्की पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं की सत्ताधाऱ्यांना सुद्धा जसं आपण म्हटलं की वचक असतो किंवा, आणि दुसरं महत्त्वाचं याच्या पलीकडे मला सांगावं असं वाटतं, ज्या अनेक कमिट्या असतात सरकारच्या, त्या कमिट्यावरती मुख्यमंत्री असतो किंवा मुख्यमंत्रीसोबत एखादा मंत्री सभासद असतो आणि विरोधी पक्षनेता सभासद असतो आणि त्याच्या अनेक अपॉइंटमेंट्स होतात त्या त्या कमिटीच्या थ्रू. आता जर विरोधी पक्षनेता नसेल तर म्हणजे सत्ताधारी सांगतील त्या पद्धतीने तशी अपॉइंटमेंट होतील किंवा वन मॅन शो किंवा एका साईडनी सरकार चालेल किंवा एकांगी चालेल, अशी सुद्धा भीती किंवा मॅन्डेट येणं चांगलं आहे, पण जास्त मॅन्डेटचे मिसयूज सुद्धा नको व्हायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की विरोधी पक्षापेक्षा पाहिजे.
पण आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर काय वाटतं, विरोधी पक्षनेता ठेवतील?
नाही, आता मला असं वाटतं की पूर्णपणे आता सरकारमध्ये जे लोक आहेत, प्रामुख्याने सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी यांचे 132 आकडा आहे आणि 144-45 आकडा लागतो आपल्याला मेजॉरिटीसाठी. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असेल या सर्व याच्यामध्ये, जर त्यांना वाटत असेल की विरोधी पक्ष केला पाहिजे तर ते करतील, त्यांना वाटत नसेल ते आपल्याला कुठल्याही पक्षाला स्थान द्यायचं नाही आहे तर ते करणार नाही. जसं आपण दिल्लीमध्ये बघितलंय की पार्लमेंटमध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार असताना त्यांनी कोणाला विरोधी पक्षनेता केलं नव्हतं किंवा तो जे कन्व्हेन्शन होतं त्या पद्धतीने ते गेले होते, त्यांनी केलं नव्हतं. पण मला वेगळं अजून असं वाटतं महाराष्ट्रामध्ये की याच्यामध्ये जरी भारतीय जनता पार्टीला मेजॉरिटी असली पण दुसरं त्यांच्याबरोबर अजित पवार यांचा जो गट आहे म्हणजे NCP किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना, हे दोन अजून मोठे पक्ष आहेत. त्याच्यामुळे ती काही एका पार्टीचं जरी सरकार मेजॉरिटी दिसत असलं पण दोन लोकंसुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या वतीने त्यांना जे मॅन्डेट मिळालेले ते लोकांचे सुद्धा दोन लोकांचे मत सुद्धा खूप महत्त्वाचं असेल. म्हणून तीन लोक आहेत. आता हे तीन लोक काय डिसिजन घेतात हे महत्त्वाचं असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे स्पीकर, जसं देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले की स्पीकर काय डिसिजन घेईल त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. आणि मला वाटतं मुख्यमंत्री सुद्धा, मला असं वाटतं की आपण देवेंद्र फडणवीस सुद्धा 2014 आणि 19चा जो काळ होता त्याच्यापेक्षा मी या 2024च्या काळामध्ये त्यांना एक वेगळं मुख्यमंत्री म्हणून बघतो आणि मला अपेक्षा ते वेगळ्या पद्धतीने असतील, कारण की त्यांना आता फक्त महाराष्ट्र जर आपण बघितलं सध्याचं राजकारण तर त्यांचं आता चर्चा दिल्लीच्या राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणून मला असं वाटतं की भविष्याचा जर त्यांना वेध घ्यायचा असेल तर इथं काही ते अशा वेंडेक्टिव्ह किंवा अशा काही कोणाला द्यायचं नाही वगैरे ते मला नाही वाटत ते करतील. He will be more broad minded किंवा मोर इन्क्लुझिव्ह किंवा मोर लिबरल सॉर्ट ऑफ मला असं वाटतं ते दिसतील आणि त्याची परिणती म्हणून कदाचित विरोधी पक्षनेता पद देण्याची सुद्धा हालचाली हे घडू शकतात.
16 डिसेंबरपासून अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनात कळेल की विरोधी पक्षनेता होतो की नाही होतोय. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.